नवरात्रीत पारंपरिक प्रथेनुसार देवीला काही जण पाचव्या माळेला तर काही जण सहाव्या माळेला कडकण्यांचा नैवेद्य दाखवतातच. तर देवीच्या नैवेद्यासाठी आज आपण ह्या कडकण्या बनवणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपल्या कडकण्या अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत आणि छान खुसखुशीत अशा आपल्या कडकण्या इथे बनवून तयार होतात. तुम्हाला एक मी इथे तोडून दाखवते. इथे आपल्या कडकण्या खूप जास्त कडक झालेल्या नाही आहेत, छान खुसखुशीत बनून ह्या तयार झाल्या आहेत. तर याची साधी सोपी अचूक पद्धत आणि प्रमाण आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा, अनुराधा's किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. इथे सर्वात प्रथम मी एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये मेजरिंग कपने वन फोर्थ कप मी इथे पिठी साखर घेतली आहे आणि ती वन फोर्थ कपच पाणीसुद्धा घेतला आहे. आता पिठी साखर आणि पाणी छान मिक्स करून घेऊ. तुम्ही इथे घरातील एखाद्या वाटीने साहित्य मोजून घेऊ शकता. आता साखर आणि पाण्याचं मिश्रण साईडला ठेवून घेऊ आणि एका मोठ्या भांड्यामध्ये एक कप मैदा आणि अर्धा कप बारीक रवा घेतला आहे. इथे मी मेजरिंग कपाचा वापर केला आहे. नंतर चिमूटभर मीठ आणि दोन चमचे मोठे तेल गरम करून घेतला आहे, ते यावर टाकून घेऊ. तेलाचं कडकडीत मोहन घातल्यामुळे आपल्या कडकण्या छान खुसखुशीत बनून तयार होतात. आता हे गरम आहे म्हणून चमच्याने मी हे मिक्स करून घेतलं आहे. इथे मला मोहनाचं प्रमाण कमी वाटलं म्हणून पुन्हा मी दोन चमचे इथे गरम तेल घालून घेतला आहे. पोहे खायच्या चमच्याने इथे मी चार चमचे मोहन घातला आहे. इथे हे तेल आपल्याला या पिठाच्या प्रत्येक कणाकणाला असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. पिठाचा हे बघा असा मुटका वळला गेला पाहिजे आणि फुट फोडला तर तो पटकन फुटला पाहिजे. साखरेचं पाणी सुद्धा इथे आपलं तयार झालं आहे. सुरुवातीला यामधलं अर्ध पाणी घालून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. एकदम सर्वच पाणी आपल्याला इथे वापरायचं नाही. थोडं थोडं करून आपण हे पाणी यामध्ये सर्व टाकून घेतलं आहे आणि घट्टसर पुरीला मळतो तसं आपल्याला याचा पीठ भिजून घ्यायचं आहे. आपण ज्या प्रमाणात पाणी घेतलं आहे ते संपूर्ण पाणी इथे मी वापरलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. आपण नेहमी पुरीला मळतो तसं पीठ मळून घेतलं आहे. आता यावर झाकण ठेवून दहा मिनिटं हे मुरण्यासाठी साईडला ठेवून घेतलं होतं. दहा मिनिटांनंतर हे थोडंसं आपण पुन्हा मळून घेऊ आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. खूप जाड असे आपल्याला हे लाटायचे नाही, त्यामुळे गोळा घेताना अगदी लहान असा आपल्याला याचा गोळा घ्यायचा आहे, जेणेकरून आपली पुरी अगदी पातळ लाटून तयार होईल. इथे मी काही गोळे तयार करून घेतले आहेत. आता त्या गोळ्यांमधलाच गोळा किंवा लाटी इथे घेतली आहे आणि छान पातळ अशी याची पुरी लाटून घेणार आहे. अगदीच गरज वाटली तर तुम्ही थोडा मैदा इथे लावू शकता, पण मी पीठ असं छान भिजवलं आहे, त्यामुळे मला अजिबात मैदा किंवा तेल लावायची गरज पडली नाही. अगदी छान व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एवढी पातळ आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे आणि नंतर याला असे थोडेसे चाकूनी कट मारून घ्यायचे, जेणेकरून आपली पुरी तेलात टाकल्यावर ती फुगणार नाही. कडाकणी आपल्याला ओवून बांधायची असते, त्यामुळे हे असे कट मारले की आपण ह्या धाग्यांमध्ये व्यवस्थित ओवू शकतो, त्यामुळे असं करून घ्यायचं. तयार कडाकणी एका प्लेटमध्ये काढून त्यावर कॉटनचा कपडा झाकण ठेवून साईडला ठेवून घेऊ. याचप्रमाणे बाकीच्या सर्व कडकण्या तयार करून घ्यायच्या आहेत. अगदी गरज पडली तर पीठ लावायचं नाही तर अशाच ह्या कडकण्या छान लाटून तयार होतात. दुसरी एक पद्धत दाखवते. मी भिजवलेल्या पिठामधला एक मोठी लाटी घेतली आहे आणि पोळीसारखी मोठी अशी चपाती इथे लाटून घेतली आहे. ही लाटताना अगदी पातळ लाटली आहे. आता वाटीनी किंवा प्लेटनी किंवा अशा ग्लासनी याचे छान गोल अशा कडाकण्या तयार करून घेऊ. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही ह्या अशा लाटून घ्या किंवा मग अशी एक मोठी पोळी लाटून तुम्ही अशा सुद्धा ह्या बनवून घेऊ शकतात. पुन्हा याला असे छोटे छोटे काप पाडून घेऊ. तर या पद्धतीने इथे मी काही कडाकण्या तयार करून घेतल्या आहेत. आता ह्या आपण तळून घेऊ. इथे तेल सुद्धा आपलं छान तापलं आहे. गॅसची आच मध्यम ठेवायची आहे, कारण कडाकण्या पटकन जळण्याची शक्यता असते किंवा रंग बदलण्याची शक्यता असते. मध्यम आचेवर हलकाशा ह्या रंग बदलेपर्यंत कडाकण्या काठानी पटकन रंग बदलतात. कळांचा रंग म-, छान असा तांबूस होईपर्यंत मध्यम आचेवर ह्या आपल्याला छान तळायच्या आहेत. मोठी आच ठेवली तर काय होईल, कडाकण्या पटकन जळतील, कारण यामध्ये साखर आहे आणि ती खुसखुशीत होणार नाही. बघा हलकासा रंग बदलला आणि ह्या मी काढून घेतले आहे. यातलं सर्व तेल असं काढून घ्यायचं आणि नंतर कडाकणी बाहेर काढून घ्यायची. पुन्हा दुसरी कडाकणी यामध्ये टाकून घेऊ आणि सेम याच पद्धतीने आपल्याला कडाकणी तळून घ्यायची आहे. अगदी लहान गॅसवर जर कडाकणी तळली तर ती तेलकट होते. तर याच पद्धतीने सर्व कडाकण्या इथे मी तळून घेतल्या आहेत. बघा काय मस्त आपल्या कडाकण्या इथे तयार झालेल्या आहेत. आता बघा अजिबात ह्या कडाकण्या तेलकट झालेल्या नाही आहेत. आता बघा याचा आवाज मी तुम्हाला ऐकवते. इतक्या सहज हे पहा, माझ्या हाताला कुठेही तेल लागलेलं नाही आणि इतक्या सहज याचा चुरा झाला. अशा ह्या अजिबात तेलकट न होणाऱ्या खुसखुशीत कडाकण्या तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि कशा झाल्या हे कमेंट करून मला नक्की कळवा. पुन्हा भेटू अशाच नवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.